तर दीदीच्या स्कूलमध्ये बघा काय चालू आहे. दीदीच्या स्कूलमध्ये फूड फेस्टिवल आहे.
ऐसे करते का?
हा, तर हे बघा आपण असं केलेलं आहे. हे बघा. हाय बोलो भाभी, क्या बनाया है आपने?
हाय, कैसी हो? मैंने भेल
भेल. उन्होंने भेल बनाया, देखो.
भेल बनाया है.
हा, आता ह्यांनी पण भेळ बनवली हो का. प्रेझेंटेशन छान केलंय ह्यांनी भेळीचं. आता मी तुम्हाला दाखवते ऋतुजा, ऋतुजाने काय बनवलंय ते दाखवते तुम्हाला. एक मिनिट. ए लाडो बस इथं. ते उडतंय सारखं, पडतंय मग तिकडं. ऑटोनी, ऑटो बोलू. हा, तुम्ही गाडी जाणार असता ना? नाही, ऑटोनी जाणार आहे आम्ही पण. होय, मग आपण दोघी करू ऑटो. मी तिथं उतरीन, तुम्ही पुढे जा मग. मग ह्या दोघी हाय का? बस खाली, खाली बस. ए हाय बनवा, हाय बनवाच म्हणते बघ की. <laughs> वाव, असं मस्त नंबर निघतोय तुमचाच बर का.
Thank you thank you.
हा, नंबर निघतोय. दोघी जावा जावा आहेत बघा इकडं. वाव ऋतुजा, एक्सलंट. टेस्ट कराय बोलावा,
हो हो नक्की.
नाही तर तुम्ही चॉकलेट बिकलेट खाऊन टाकचाल बाया. हाय ना लड्डू, छान वाटतंय ना?
हो म्हण ना.
वाव मस्त. मी सांगते तुमच्या दोघींना नंबर येईल म्हणून.
Thank you thank you. या खायला.
या सर्वांनी खायला बघा. खूप सुंदर केक बनवलाय ऋतुजानी.
Thank
हिनी पण सँडविच खूप छान बनवलं. या सर्वांनी खायला.
खायला या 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 या.
मस्त पैकी टमाटमा खावा.
कचरा कुठे आहे? कचरा नाही.
डस्टबिन. हा चल चल चला दाखवते तुम्हाला.
टाकलीच नाही अजून ना? नाही, कचरा बी हातात लागणार.
हाय, लाजलं लेकरू बाया. ही काय केलंय ग ही?
अं, ह्याला नाव द्या की तुम्हीच आता.
आता काय द्यायचं सांग.
अं, काय बिस्किट क्रश.
बर ठीक, खूप सुंदर आहे बर का. अगं हिचा केक, हिचा केक इतका स्वीट दिसतोय ना की असं वाटतंय डायरेक्टच उचलून खावा. खरंच एक नंबर आहे. सुगरण नाही बर का, सुगरण आहे.
Thank you. अयो, अजून प्रेझेंटेशन
आग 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 अगं बाया, लवकर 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 लवकर. वाऱ्याने उडायचं तिथे बस आपलं, तिथे भेळ उडून जायचे आपले. बसा बसा तिथं, तिथं बसा तिथं बाय.
मी गेले पहिलं काम.
हो का, इथे गुलाब बिलाब मस्त पाहिजे हो का. वाव खरंच ऑसम. या सर्वांनी फटाफट लाईव्ह वरती पट पट पट.
आम्हाला पण देता का थोडस? देतो ना. हा?
आओ ना, मैं भी, मेरा भी बनाओ. आओ मेरा.
एक मिनिट हा. तुम्ही लाडू बनवलेत का?
हाँ.
हो का, मस्त पैकी.
लड्डू अच्छा है अंकल. लड्डू लड्डू.
बहुत अच्छा लड्डू बनाया उन्होंने. काव्या के मम्मी ने क्या बनाया? वाह, मस्त मस्त. चटपटा है, चटपटा है ना काव्या?
कुठे पण मला सांगा.
मी त्यांना फोन करतो, ते जर घरी असतील तर त्यांच्याकडे.
काय झालं, उडलं? खेळाय वेळ. बर बर.
भाभी, आओ ना.
हो हा बर. हे बघा आपली भेळ आहे. आता ह्याच्यामध्ये हे टाकायचे मस्त पैकी. हे बघा, हे आपलं आसन ग्रस्त.
आओ ना, मेरे को बताओ ना.
हम्म
बस करो, बस करो.
थांबा की. अयो, आता कधी खायचं होय? तर काय म्हणताय, लाईव्हवर येतात ना ज्यादातर लोक लाईव्हवर आते. हे देखा क्या, वाव, खूप सुंदर. हो का, हो का, हिला घाई झाली कधी खायला असं झालंय लेकराला. तो का गुलाबाच्या पाकळ्या उडू उडू जायला लागल्या तिच्या. आता काय खरं नाही तिचं, कंट्रोल होय नाही पुरीचं.
काय घरी बनवून खाल्ला म्हणून तामा.
हो बघा लेकरं कशी खेळतात. हे दीदीचं स्कूल आहे बघा.
जायला आपलं उड.
उडून जायची भेळ माझी. आता ह्या भेळीमध्ये अजून सगळं टाकायचंय, पण अजून पाहुणीच नाही ती आली. काय करायचं आता मग?
मुझे बताओ ना कैसे डाल डाल
यूट्यूब चालू करो आप, आपका चैनल. हम्म चैनल इसमें इसमें आपका चैनल ये है ना, इसमें जाने का, लाइव में आने का.
हाँ, लाइव नहीं आएगा अभी मेरा.
हो नाही नाही तुमचं नाही.
अभी नहीं लाइव. मेरे को बताओ, मतलब कैसे हो ब्लॉग वीडियो बनाते हो आप, ये बताओ.
<coughs> व्हिडिओ इसमें इसमें से व्हिडिओ करने का, ऐसा मुंह पे आपके समोर समोर असं चालू करायचं. म्हणजे असं डायरेक्टली असं हे दिसतंय का?
ये देखो, ऐसे ऐसे क्या अ, कैमरे पे आने का.
हम्म हम्म
हाँ का, हाँ का.
हम्म आप बोलो, मैं कैसे बोल सकती हूँ आपके चैनल पर?
बोलो, आप बोलो, बोलो, मेरी फ्रेंड हूँ.
तर चला मग भेटू पुढच्या फ्रेंड मध्ये. Bye bye.
इधर बोलो,
त्याला माहितच नाही.
आप बोलो, इनका भी सपोर्ट करो.
हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब.